श्री नवनाथ भक्तिसार अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्रीमातापितृभ्यो नमः. ओम नमो जी हेरन्वमूर्ती वक्रतुंडा गणाधिपती विद्यार्णवा कळासंपत्ती भक्तसंकट वार्य गजानन सदैव धवला श्वेतपद्मा विद्याभूषित कलासंपन्नधामा तुझ्या वंदितो पादपद्मा ग्रंथाक्षरा बोलव्य. तुअ निष्वळ निरंजन निर्विकार परी भक्तरज्जुबंधनाधार प्रेम्य संभवोनी मूर्ती साकार आम्हा दासा मिरविसी. तरी वक्रतुंडा पाशांकुशधरा किंकिणीमंडिता ग्रंथाद्रा येऊनी स्वामी वदनसुंदरा मम रसनार सेव्यका.
अगा अर्थ लिंग प्रकरण अस्व दीर्घ शृंगार धारणा सुरस छंद ताल नवरसरस ग्रंथामाची आदर्य का.
हे गणाधिपते गणराज, मी अबोध वर्णना आहे, सहज परी कृपा करोनी सकळा भोज विकळ आपदा हरी आता. हे मोरेश्वरा गणाधिपती सर्व विषयाधीशमूर्ती मंगळारंभी मंगळाकृती आरंभीय स्तुती पार्थितो. तरी सरस्वती कळामांदूस सवे घेऊनी वहनहंस या संतांगणीय येऊनी सभेस विराजाव्य महाराजा. जी मंगलदायक वाग्भवानी चातुर्थसरिता ब्रह्मनंदिनी ती महाशक्ती हंसवाहिनी येऊनी घेई महाराजा. जिचेनी कृपेय वांकुड्य दृष्टी वाचस्पतीच्या मिरवती कोटी ती माय तुअ सव्य गोरटी घेऊन येई महाराजा. असो ऐसे पाचारणवचन ग्लानित भावना सम्यक पाहून ग्रंथासनीय मूर्तिमंत येऊन वरालाग्य ओपिजे. सकळ सिद्धी पूर्णपणा पावोत ऐशा विनीतवचना वरद मौळी हस्तकंजना स्पर्शोनी ज्ञान मिरविले. म्हणे महाराजा कलोत्तमा सिद्धी पावेल काव्यमहिमा ऐसे बोलोनी सुशीलधामा रसने स्थापिली सरस्वती. यापरी नमितो श्रीगुरुराज जो अज्ञानतमी सविता विराजे जो मोक्षपदाते वरवुनी काज साधकाते विराजवी. तो ज्ञानेश गुरु ज्ञानदिवटी संजोगोनी बैसला मम पृष्ठीय लेखणी कवळोनी करसंपुटीय ग्रंथालाग्य आदरितसे. वरदहस्ते स्पर्शोने मौळी फेडिली सकळ अज्ञानकाजळी यापरी तया बद्धांजुळी अनन्यभाव्य नमितो अमी. जो नरहरिवंशीय विजयध्वज धुंडीराज नाम तयाचे साजे तोही पृष्ठीय बैसोनी सहज ग्रंथालाग्य आदरितसे. आता नभुव ज्ञानशक्ती जी सत्तामयी चिदभगवती अनन्यभाव्य चरणांवरती भाळ तिचिये अर्पोनिया. यापरी नमितो श्रोते संत किय तुमच्या गृहींचा मी अतीत तरी ग्रंथांतर्य सुरस नितांत प्रेमभरीत दाटवा. अहो प्राज्ञिक संत श्रोतीय प्रत्यक्ष तुम्ही महेशमूर्ती तुम्हा वर्णावया अबोध शक्ती मजमाजी केविय मिरवेल. परिधन्य तुम्ही भक्तिमवाड्य स्वीकारिता बोल बोबडे जड बाळा उभवोनी कोड्य जगामाजी मिरविता. किय पहा जैसे कांचमण्यास सोमकांत नानू ठेविले त्यास तेणोंचे शब्दे लाज सोमास वरवुनी बुंदा ढाळीतसे. तेविय तुमचा शरणागत नरहरी मालू धुंडीसुत तस्मात महंत श्रोते संत करा सरत्य आपणांतर्य.
यापरी पूर्वी कथासारामृत ग्रंथ वदविला तुम्ही श्रद्धायुक्त आतांही ओपुनी वरद हस्त भक्तिसार वदवा हा. जे संत झाले जगद्विख्यात तयांचे माहात्म्य वदविले समस्त परी सारसार कथा ज्यांनी संप्रदाय जगद्विख्यात जगामाजी स्थापिले. तरी त्यांची सर्व कथा ग्रंथीय स्वीकारावया अवधान द्याव्य श्रोतीय असो. कलिप्रारंभीय रमापती नवनारायणा पाचारी उद्भवासी बैसवोनी सन्निध कनकासनीय यादववृंद तनु ते नवनारायण प्रसिद्ध प्रविष्ट झाले द्वारके. कवी प्रथम हरी दुसरा अंतरिक्ष तृतीय होय चतुर महाप्राज्ञिक प्रबुद्ध नर नारायण चतुर्थ तो. पंचम महाराज पिप्पलायन सहावा आविरोत्र नारायण सातवा द्रुमिल आठवा चमस जाण करभाजन नववा तो. ऐसे नवनारायण महाराज द्वारकेंत पातले सहजासहज रमापतीचे पाचारणचोच दृश्य झाले धवळारी. हरिनेय पाहतांची नारायण सोडिता जाहला सिंहासन परम गौरविले आलिंगून कनकासनीय बैसविले. सकल वैभवभूषणाकार मिळवोनी सकळ अर्चासंभार सारिता झाला सपरिकर षोडशोपचार्य पूजेसी. हरीचा गौरव पाहून बोलते झाले नारायण कवण अर्थी पाचारण आम्हांसी केले श्रीरंगा. हरी म्हणे जो महाराजा किय मनीय काम वेधला माझ्या कलींत अवतार घेण्या ओजा तुम्ही आम्ही चलाव्य. जैसे समृच्चय एकमेळीय राजहंस जाती उदधिजळी तेव्य तुम्ही कृपाकल्लोळीय अवतार दीक्षा मिरवावी. यैरू म्हणती जनार्दना अवतार घ्यावा कवणे स्थाना कवण नाम्य कवण लक्षणा जगामाजी मिरवाव्य. यावरी बोले द्वारकाधीश कवी नारायण जो का प्रत्यक्ष तेणे मच्छिंद्र होऊनी दक्ष जगामाजी मिरवाव्य.
यावरी हरी जो महादक्ष तो तन शिष्य होऊनी प्रत्यक्ष महाराज नामे तो गोरक्ष जगामाजी मिरविजे.
यापरी अंतरिक्ष नारायण नाम तो जालिंदर मिरविजे प्रकाम तयाचा शिष्य भक्तिद्रुम प्रबुद्ध नाम्य कानिफा. यापरी पंचम पिप्पलायन प्रकाम मिरविजे जगीय चरपट नाम आविरोंत्र जो योगद्रुम मिरविजे जगीय नाम्य नागेश. यापरी द्रुमिल अतिसमर्थ जगीय मिरविजे भरतनाथ आणि चमस नारायण जगीय विख्यात रेवणनाम्य मिरविजे. नववा जो करभाजन तो गहिनी ऐसे मिरविजे नाम ऐसे अवतार महिकारण दीक्षेप्रती मिरवावे. म्हणाल एकटपणीय वास करण्य सांगता आम्ही कलीस तरी तुम्हांस्वे अवतारास बहुत येतील महाराजा. प्रत्यक्ष कवी वाल्मिक सुरस तो पुढे होईल तुलसीदास आणि शुक महाराज जो ब्रह्ममास कबीर भक्त होईल तो. यापरी जो व्यासमुनी तो जयदेव होईल महाप्राज्ञी आणि उद्धव माझा प्राणाहुनी आवडता होईल नामा तो. आणि भक्तिप्रौढी जांबुवंत तो नरहरी होईल नितांत प्रत्यक्ष जो बलराम भ्रात पुंडलिक होईल तो. मीही प्रत्यक्ष जन्मोन ज्ञानदेव नाम्य मिरवीन आणि धवलारी जो पंचानन निवृत्तीनाथ होईल किय. आणि सत्यनाथ चतुरानन तो स्वनाम्य मिरवील सोपानजी योगमया मानसमोहन मुक्ताबाई विराजेल. यापरी प्राज्ञिक हनुमंत तो रामदास होईल महाभक्त आणि कुब्जादासी मातेय रमत जनी जनांत होईल किय.
असो ऐस्या समुच्चयंकरोन कलींत वाढवाव्य भक्तिमाहात्म्य जाण मग अवश्य म्हणोनी नारायण पुढे बोलत प्रश्नातेय. म्हणती महाराजा सर्वज्ञमूर्ती आम्हा सांगता जन्मस्थिती परी कवण स्थानीय केवते युक्तीय व्यक्त होण्य तेय सांगा.
यावरी बोले प्रत्यक्ष नारायण किय दीक्षित्य भविष्य पुराण पूर्वीच कथिले पराशरनंदनय महामुनी व्यास तो.
अगापूर्वी अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषी निर्माण झाले विधिवीर्यासिय तेय वीर्य चुकोनी ठायाठायासी अपाप कान्ह्य उरले असे. तेय जीवत्शेवांचोनी सत्य महाराजा न पावे उदय तरी ते ठाय्य ठाय्य केवते वीर्य त्याचे ठाय ऐकाव्य. उपरिचर वसु यांनी असता वीर्य गळल्य उर्वशी पाहता तेय शरस्तंभीय दुरोनी द्रवता आदळता झाले त्रिभाग. यमुनेंत वीर्यबिंदू द्रोणाकांठीय पडतांची झाले विभाग शेवटीय दोन भाग द्रवणापोटीय एक जळीय पडियेला. असो पर्णद्रोणांत जो भाग पडिला तो तत्काळ द्रोणकूपीय जन्मला परी जळात जो भाग पडिला तो ग्रासिला मत्स्यान्य. तरी तेय मत्स्युदरीय वीर्य नारायण प्रत्यक्ष आहे परी जीवत्शेविण गर्भवंशोदय होत नाही महाराजा. तरी प्राज्ञिक कवी नारायण तेण्य मत्स्योदरी जन्म घेण्य मच्छिंद्र ऐसे जगात नामाने मिरवाव्य महाराजा. यापरी शिव कामावरी कोपोन तृतीय नेत्रींचा काढोनी अग्न महास्मर केला भस्म तेण्य ऐसे ग्रंथ बोलती. परी तो काम द्विमूर्धनी बैसला आहे वीर्य प्राशन करोनी तरी तयाचे जठर्य अंतरिक्ष जाऊनी जालिंदर नाम्य मिरवेल. यापरी कुरुवंशीय जनमेजय नागसत्री आवाहन केले आहे तया वंशीय महान पाह्य बृहद्रथ राणा मिरवेल. तो महिलाग्य करील हवन तेव्हा गर्भ सांडील द्विमूर्धन यज्ञकुंडीय देदीप्यमान जालिंदर्य जन्माव्य. यापरी ब्रह्मवीर्य सहस्रेंशीय ऋषी निर्मिले सहस्त्र अठ्ठ्याऐंशीय तेव्हा वीर्य रेवातीरासी रेवेमाजी पडियेल्य. तेय महीचे परम कुशीय वीर्य आहे रेवातीरासी तेथे व्यापोनी जीवत्शेसी देहालाग्य मिरवाव्य. तो महाराजा चमस नारायण रेवणसिद्ध मिरविजे नामान्य रेवारेवेंत झाला जन्म म्हणून नाम हेय त्याचे. तेची वेळीय आणि रेत सर्पिणी मौळीय अकस्मात पडता प्राशिल्य तिने नेमस्त भक्ष म्हणून जाणपा. ते जनमेजयाचे नागसत्रांत नाग आहुती विप्र देत तये वेळीय आस्तिकेय निश्वित सर्पिणी ते लपविल्य. ब्रह्मवीर्य उदरात अंडजाशुक्तिरत्नयुक्त पुढे होईल महानाथ भविष्य जाणोनी आच्छादी. महातरूच्या पोखरी तक्षकात्मजा पद्मिनी नारी ठेविता प्राज्ञिक ऋषीश्वरी नवमास लोटले. असो त्या अंडजाशुक्तिकायुक्त जीवदशा सकळ होऊनी मुक्त तरी आविरोंत्र नारायण तेच संश्रीजे महाराजा. वीर्य अंडजपात्र सांडोनी गेली आहे तक्षकनंदिनी दोन तो वडाच्या पोखरस्थानीय अद्यापि आहे महाराजा.
तरी तेथे आविरोत्र प्रवेश करिता सत्पात्र वटसिद्धनाथ स्वतंत्र तया देह्य मिरवावे. यापरी मित्ररेत मंत्रसंपत्तीय कृपेय कुरवाळील मच्छिंद्रजती ती वरदहस्ताची उकरडा विभूती साचोकार मिरवेल. तेय मंत्रप्रताय सूर्यवीर्य सविताराज सांडिता होय परी तेय भविष्यकारणीय उकरडामय वरदभस्म मिरवेल. तेथे हरी जो नारायण शीघ्र संचरोनी दीक्षाकारण गौरक्ष ऐस्य प्रतिष्ठानामान्य जगामाजी मिरवाव्य. यापरी मृडानिकारणीय सुरवर आलिया दक्षसज्ञ ते कमलोद्भव पाकशासनी समारंभ्य पातले. परी दक्षात्मजेची रूपरहाटी नेत्रकटाक्ष पाहता परमेष्ठी तेण्य धडाडोनी कामपाठीय इंद्रियद्वारा द्रवला तो. परी तो चतुराननी बैसला होता समास्थानीय काम द्रवता इंद्रियवदनीय परम चित्तीय लाजला तो. मग रगडोनी चरणटांचे चिन्हनु केलेय रेताचे ते एक आगळ्य साठ सहस्त्रांचे रेतभाग वहियेल्य. तेय साठ सहस्त्र रेतप्रभाणासी जीवदशा अपत्य वालखिल्य ऋषींसी झाले परी एक भागासी वीर्य आहे तैसेंच. तेय लज्जायुक्त होऊनी केरासह सांडिले भागीरथी जीवनीय तयातुनी एक भाग जाऊनी कुशवंटीय स्थिरावला. तरी ते कुशदरीचे निखळीय रेतभागाची आहे वेली ती पिप्पलायन माऊली संचाराव्य तेण्य तेथ्य. तांचे चरपटले आहे रेत म्हणोनी नाम चरपटनाथ जगात मिरवोनी जगविख्यात दीक्षेलागी विराजावा. यापरी कुंभोदभवाचा उदय झाला तो मित्रकामशराचा लोट लोटला तो गगनपंथीय विमुक्त झाला अतिबळ्य करोनिया. एक भाग घटीय पडता अगस्त्युदय झाला तत्वता एक भाग महिवरता कैलिकसज्ञ पातला. तो महाराज कैलिकृषी भिक्षाभरतरी ऊर्ध्वशी भरतरी म्हणती भिक्षापात्रासी आंगणीय तेय ठेविल्य. तोंड मित्ररेत अकस्मात येऊनी पडिलेय भरतर्यांत तेय कौलिकेय पाहोनी भविष्यातेय भरतर्य तैसेय रक्षितसे. तरी ते भरतरी रेत संगीय द्रुमिल नारायण प्रसंगीय संचारोनी रेत अंगीय भरतरी नाम्य मिरविजे. यापरी हिमाद्रीच्या विपिनस्थानी दिग्गज थेला महिते शयनीय तय सरस्वतीचे उद्देशेंकरोनी विधी वीर्यासी ढांसळला. तेय वीर्य गजकर्णात पडतांची झाले चाली चालता मेदलेय पाऊलिय तया पादसंधींत तनु ओतिली जीवदशा अत्रीची. तैसा गजकर्णसुतीकारण प्रबोध मिरविजे रेतरत्न तया नामाभिधानी प्रयत्न कर्णकानिफा मिरविजे. यापरी गोरक्षाची हतुटी पडता वाळवंटाचे पोटीय कर्दमोपुतळा करिता जेठी अभिमंत्रोनी भविष्यांतर मंत्रशक्ती विष्णुवीर्य आव्हानिलिया पुतळामय तय करभाजन्य संचराया जीवदशा मिरवावी. ऐसे सांगोनी रमारमण्य संतुष्ट केले नवनारायण मग परस्पर्य नमनानमन करोनिया उठले ते. असो भगवंतेंशीय नवनारायण पाहती मंद्राचमौळीस्थान श्रीशुकाचार्य समर्थपासीय जाऊन समाधीय वरियेल्य. नव समाधी मेरुपाठार्य दहावी समाधी शुकृषीश्वर्य असो ते दाही स्थूळशरीर्य पुढे तेथोनिया निघाले.
यापरी शुकवीर्याचे कथन वद्रिकाश्रमीय सोमब्राह्मण रंभाउद्देशय झाले पतन कबीर तेथे जन्मला. ही कथा भक्तिकथामृतांत वदविली आहे. जगन्नाथ आता नवनारायण झाले व्यक्त त्यांची कथा ऐकवी. असो वसुवीर्य दोन्ही भाग झाला. एक मच्छिन्य प्राशिला तनु कवी नारायण संचरोनी वहिला गर्भ लागला वाढीसी. दिवसानुदिवस नवमास मच्छीने लोटिले जलोदरास पुढे प्रसूत अंडज सुरस यमुनाजय व्हाव्य जोअ. तोंड तेथे एक कथा वर्तली श्रीकैलासीय अपर्णा माऊली शिवासी म्हणे कृपासावली अनुग्रह मज द्यावाजी. तुम्ही जपता जो मंत्र तो मज द्यावा जी पवित्र तेणेंकरोनी मी चिर सनाथपणे मिरवेन जी. शिव म्हणे उमे ऐक मी मंत्र उपदेशीन सकळीक परी एकांत ठाव अलौकिक ऐसा जाण पाहिजे गे. अपर्णा म्हणे एकातस्थान तरी महिवरी शोधव आपण ऐसे ऐकता दयाघन अवश्य तिते म्हणतसे. मग सिद्ध करोनी नंदिकेश्वर हिंडता स्थाने महिवर श्रमोनी वर्तता उमाईश्वर यमुनेतटीय येऊनी पोंचले. मग उतरोनी नंदिकेश्वरावरुनी तिय नंदी ठेवोनी तटावरती उभयता उतरोनी यमुनेसरी तिय जवळ कांठीय बैसलिय. तनु तो यमुनातेकांत तेथे मनुष्यांची न मिळे जात ऐसे पाहोनी शुद्ध एकांत ते स्थान ईश्वरासी मानले. परी तो मच्छोदरात कवी नारायण नेणुनी त्यांत पार्वती ते उपदेशित मंत्र संजीवनीसी नाथ. तिते तो मंत्र उपदेशिता मच्छी तेथे होती सत्यता तो उपदेश शब्द गर्भी तत्वता मच्छिंद्राने ऐकला. ऐकले परी ग्रहणची झाल्या तेणेंकरुनी ज्ञान प्रगटले मितुंपण सर्व सरल्य सर्वची ब्रह्म सनातन. असो शिव पार्वती ते पुसत किय कैसे चोज उपदेशांत तुते सांपडेल खूण ते माते बोलानी दाव्य अपर्णे तुअ. ऐसे शिव तीस पुसता तोण आधीच मच्छेंच झाला बोलता म्हणे महाराजा आदिनाथा ब्रह्मवोज मिरवेल. आता किंबहुना चराचरा असे स्वरूपीय वृत्ती साकार नग नोहे हेमची सार आब्रह्मभुवनापासोनी. ऐसे शिव ऐकता वचना जळीय पाहे चाकाटोन तोण मच्छोद्रिय नारायण कवी महाराज समजला. मग शंकर बोलते झाले त्यात्य म्हणती महाराज तू आहेस येथे तरी मम उपदेशाचा तुते लाभ झाला कविराया. परी हे फारची झाले अपूर्व पुढे ऐक आनंदपर्व मंत्रोपदेश गौरव दत्तमुख्य करवीन मी. तरी तुझ जन्म झालियापाठीय बद्रिकाश्रमी याव्य शेवटीय तेथे तुते देईन भेटी सर्व सामग्री सचिन्ह. ऐसे बोलोनी आदिनाथ स्वस्थाना गेला अपर्णेसहित येरीकडे गर्भ मच्छोदरात तोची मंत्र घोकीतसे. यापरी भरता पूर्ण दिवस मच्छीन्य प्रसूतकळा समयास अंड सांडोनी जळतटास मच्छी गेली जळोद्रिय. असो अंड सांडोनी तिरास मच्छी गेली जळोदरास त्यास कान्हिय लोटल्या दिवस यमुनातीजळी निजगणासहित संचरले.
तो अकस्मात मित्रात्मजातटी अंडजशुक्तिका पाहिली दृष्टीय मग सर्व मिळोनी चंचुपुट्य खाद्य म्हणोनी भेदिती ते. चंचुपुटांचा भेदवज तेणे अंड झाले जर्जर द्विशकल होऊनी सत्वर महिवरे आदळले. परी वरील शकल पडिले मह्य खालील शकलात बाळ विदेही जैसा अर्क उदकप्रवाहीय एकाएकी उतरला. रुदनशब्द कडकडाट बाळतेजाचा बोभाट तेय न्याहाळीता चकचकाट पाहोनिया पळाले ते. असो सकळ शुक्तिका रत्नाकरांत मुक्तमुक्तिकेचा भद्र मच्छेंद्र असता तमारी कन्यातीर पावला धीवर त्या काळीय. तो धीवर कामिक नाम सुभट पाहता अंडज शुक्तिका प्रकट तोंडांत रत्नतेजस्फुट बाळ रम्य देखिला. देखिला परी जो सविता मग चित्तीय द्रवली मोहममता म्हणे बाळ हेय कोमळ तत्वता यातेय भक्षील कोणी सावज. ऐसा उदय होता चित्तीय देव शब्दकुसुमा सांडिती किय हे महाराजा कामिकमूर्ती बाळ नेई वो सदनातेय. अरे हा दक्ष योगींद्र जेठी तारक नौका महिपाठीय तरी तुअ संशय सोडोनी पोटीय सदना नेई महाराजा. ऐसे देववागुत्तररत्न कर्णपुटिक होता भूषण मग तेय दृढ करोनी जतन हृदयसंपुटीय पाळीतसे. महाविश्वासाचे पाठीय आधीच मोह नांदेल पोटीय आनंदाची अपार दाटी आनंदपात्रीन हेलावे. जैसे पयाचेनी पात्रीन घृतशर्करा होय मिश्रिती तो गोडपणाचा भाग अमृतीय वाढला का जाईना. किय दरिद्राचे सुरवाडास मनिय पेटली राजहंस ते गजशुंडींची माळा ग्रीवेस सुख का वाटले जाईना. किय वंशवृद्धही ते शून्यमय चिंताकाळीमा निशा आहे तैसा सुतमित्राचा होता उदय मग तेच चिंता कासया. किय कवडीसाठीय वंचिता प्राण ते मांदुसची लाधली सुखधन किय मृत्युभयाते असुख मानून चित्त जडे चिंतासाकडीय. तोंड पियुषाची अनुकूलता गोडी सुखाचा उदय होता मग चिंतानिशीचा आनंद सविता प्रभेलागिय हेलावे. मग स्नेहकवचय करसंपुटीय तोय न्हाणीला बाळजेठी हदय वाहुनी कामिक पोटीय सदनीय आणिले तयातेय. शारद्वता नाम्य सुंदरा नारी ओपिता झाला तिचे कर्य म्हणे साजणी वंशाधारी सुत निरव्य लोकांत. किय पाहेय पा पूर्ण भरवसा किय राधातनय कर्ण जैसा तरी तो पुढे राजमांदुसा जगामाजी आव्हानी. तन्याय भाग्योदय सर्व सुखशयनीय पहुडावे आहाहा बाळ अवतार होय कवी नारायण मच्छेंद्र. मग कामिकहाती सुढाळ सुता नवरत्नांच्या सम पाहता परम आनंदली शारद्वता बाळ कवळीला स्नेहमिळ्य. स्नेह्य धरितांची पयोघरी पये दाटलेय अतिपाझर्य जैसेय सोमतेजकरी सोमकांत द्रवचेय. असो कुशांचे मंडन स्नेहभाव्य होता संगोपन मग बाळष्ट्रापिंडींचा अग्नपय पाहुनी स्वीकारी. तय स्नेहाचा ओघबाणे बाळ अंगीकारोनी मार्जन्य तप्तोदकीय घालोनी स्नान्य पालखात्य हालवितसे. आद्यच नाम्य शारद्वता त्यावरी अपत्यकामी कांता तेथेय बाळमोहकाम द्रवता कवण रीतीय वर्णाव्य.
आद्यच असता अमरवेलिय त्यावरी पर्जन्यवृष्टी झाली मग तो हेलावा लवलव पाऊलिय कवणासी वर्णवे. ऐसेपरी आनंदस्थितीय दिवस लोटले कान्ह्यसे मिती पांच वरुषे वयावरुती मच्छिंद्रनाथ मिरवला. तनु कोणे एके दिवसी सुदिनिय उदयिक भूमीसी पिता म्हणे तमारी कन्येई चला जाऊये मच्छिंद्रा. अवश्य म्हणे मच्छिंद्रनाथ कृतांत भगिनी तीरा येत मग जळोदरीय संचरोनी तात मच्छबाळा आव्हानितसे. तनु जाळ्यास्वय मिंधाडी आंतुल्या ओढी करसंपुती बाहेर काढिता कामिक जेठी मह्य मीनातेय सोडितसे. मच्छिंद्रासी म्हणे सुतोत्तमा वेंचोनी सांठवी या मीना ऐसे वदोनी कामिक पुन्हा जळामाजी संचरे. यैरीकडे मच्छिंद्रनाथ मीन देखता म्हणे हो तात हा मातुळकुळा घात कामिका ताता मांडिला. तरी आपण असता ऐसी रहाटी बरवेपण्य पाहता दृष्टीय हेय योग्य नवे कर्म पाठीय उपकारा मिरवाव्य. पूर्वीय आस्तिकेय मातुळकुळा रक्षिलेय आपुले तपाचेनी बळेय राव बोधोनी सत्रपाळ नागकुळा वाचविलेय. मग एक एक मत्स्य वेचोनी प्रवाहा मिळवी जीवनालागोनी तेय कामिकता तेय दृष्टीने पाहोनी परम चित्तीय क्षोभला. जैसा परम सबळ पेटला मिरवी वडवानळ तेव्य कामिक क्रोधाग्नी प्रबळ हदयानाजी धडाडी. किय मेघमंडळाचे दाट्य चपळा पळती तेजावाटी तैसा धडाडोनी क्रोध पोटीय बाहेर आला तत्क्षणीय. लक्षोनी मच्छिंद्राचे मुखमंडन स्वकरपुटी केले ताडन म्हणे जळोदरीचे काढिता मीन बहु श्रम जाणसी. तरी पुन्हा जळोदरी मच्छ सोडितोसी कैसा भिकारी खासील काय उदरांतर्य भीक मागव जाशील. ऐसे ऐकोनी कामिकवचन मनात मच्छिंद्र करी बोलण्य सर्वात पवित्र भिक्षान्न दोष त्यासी कान्ह्य नसे. तरी हाची आता उपदेश आरंभावे भिक्षान्नास येरीकडे जळोदरास कामिक तेव्हा संचरला. येरीकडे मच्छिंद्रनाथ दृष्टी चुकवोनी गमन करीत भ्रमण करिता अद्वैतवनांत सुढाळ जागा दिसेना. मग उत्तर दिशा बद्रिकाश्रम पाहता झाला योगद्रुम तेथे द्वादश वर्षे उत्तमोत्तम योगालागी आचरला. तेय तीव्र तप गा शुचिस्मंत मंत्रदृष्टी अद्वैतवनांत लोहकंटक पादांगुष्ठांत देवनी तप करीतसे. ऊर्ध्ववायूचे करुनी भक्षण दृष्टी अर्का देवनी दान वाचा करोनी कृष्णार्पण हरिभजनीय मिरवील. शरीर क्लेशा देवनी दान ईश्वरी वेध तनुमनप्रमाणे तेणे अस्थिपंजरावरून त्वचा तितुकी मिरवितसे. तपेय भक्षिलेय सकळ मांस परी लाग न लागे अस्थित्वचेच मांस भक्षोनी सकळ भागास वृद्धिरस सकळ आटिलेय. नेत्र फिरोनी झाल्या वाती दिसो लागली कार्पासरीती सकळ तेजाची आटली ज्योती महाघोर तपान्य. अस्थित्वचा व्यक्त होऊनी शिरा दिसती चांगुलपर्णी सर्व अंग गेले वाळोनी काष्ठापरी मिरवितसे.
ऐसे क्लेश असंभवित मच्छिंद्र अंगीय जाणवत तोंड तेथे अकस्मात अत्रिनंदन पातला. संचरोनी देवालयास स्तविता झाला उमाराया हे दक्षजामाता करुणालया दिगंबरा आदिपुरुषा. कामांतका फणिवेष्टका रुंडभूषणा कैलासनायका अपर्णानिधाना कामांतका वृषभारोहणा महाराजा. हे सकळ दानवांतका देवाधीशा उमाकांता प्रळयरुद्रा त्रिपुरातका शूळपाणी महाराजा. हे शंकरनामाभिधानी पंचवक्त्रा त्रिनयनी भस्मधारणा उमारमणी नरकपाळा विराजसी. ऐसे स्तुतीचे वाग्रत्न दत्त अर्पिता माळा करून तेणे तोपोनी कामदहन प्रत्यक्षपणे मिरवला. प्रत्यक्ष होता उमाकांत नयनीय यजिता झाला दत्त मग आलिंगोनी प्रेममरीत निकट आपण बैसला. योगक्षेमाची सकळ वार्ता शिव पुसता झाला दत्ता तेणेही सांगोनी क्षेमवार्ता शिव सुखा पुसिलेय. यापरी बोलता झाला दत्त किय बद्रिकाश्रमीय कानन बहुत तरी महाराजा दृष्टी व्यक्त माझी करा कृपाळुवा. मग अवश्य म्हणोनी उमारमण उभयता पाहू चालले कानन परी ही वासना दत्ताकारण्य मच्छिंद्रदैव्य उद्भवली. जैसा लाभ असतो पदर्य तो सहज वळून येत घरीय लघुशंके मूत्रधार्य मांदुसघट लागचे. किय उष्णत्रासय मही चाली आतुडे कल्पतरुची सावली तेव्य दत्तवासना उद्भवली मच्छिंद्रदैव प्रकरणीय. किय याजव्रता टाकिल्या बाहेरी हिरा ठेवोनी नेत गारी तेव्य दत्तात्रेयवासनालहर्य उदेली मच्छिंद्रदैवान्य. असो ऐशा लाभभावना उभयता रमती बद्रिकाश्रमा नाना तरुप्लवंगमा अपार चिन्ह पाहती. सुरतरू पोफळी बकुळ चंपक कर्दळी गुलचबू गुलाब केळी नारळी सोनकेळी शोभल्या. की सहज पाषाण ढाळीता महिसी दैव्य आतुडे हस्तपादांसी तेव्य मच्छिंद्रदैवोद्देशी दत्तवासना उद्भवली. ऐसे वर्णिता अपारतरू तरी बद्रिकेचा फार शेजारू कान महानिकट मंदारू मंद्राचळ शोभला. तयावरोनी वर्षत तोयधर मणिकर्णिके अपार नीर ती भागीरथी उत्तमतीर निजदृष्टीने पाहिली. मग ते ओघ धरून उभयता करीते झाले गमन. असो मच्छिंद्राकारण्य निजदृष्टीय पाहतील तेथे जी जी होईल वार्ता श्रीगुरु ज्ञान्य होय सांगता निमित्तमात्र धुंडीसुता ग्रंथामाजी मिरविलेय धुंडीसूत नरहरिवंशीय मालू वदे कवित्वासी निमित्तमात्र नरहरिकृपेसी तोची बोलवी ज्ञानेश. स्वस्ती श्रीभक्ती कथासार संमत गोरक्षकाव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर प्रथमोध्याय गोड हा नवनाथ भक्तिसार प्रथमोध्याय समाप्त.